बागलाण तालुक्यातील जुनी शेंबळी गावात अति दारू सेवनामुळे काल दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास 7 जणांची अचानक प्रकृती बिघडल्याची गंभीर घटना घडली आहे. संबंधित इसमांना नातेवाईकांनी तातडीनं उपचारासाठी सटाणा ग्रामीण रुग्णालय व सिम्स हॉस्पिटल इथं दाखल केलंय. सटाणा ग्रामीण रुग्णालयात उपचार घेतलेल्या अमृत सदाशिव जगताप वयवर्ष 43 व साजन अशोक लोंढे वयवर्ष 30 यांची प्रकृती सुधारल्यानं त्यांना आज सकाळी डिस्चार्ज देण्यात आलाय. तर प्रवीण रमेश पवार वयवर्ष 35, राहुल रमेश पवार वयवर्ष 32, अजय अशोक पवार वयवर्ष 40, शरद नामदेव पवार वयवर्ष 52, योगेश चंद्रकांत पगारे वयवर्ष 42 या 5 जणांवर सिम्स हॉस्पिटल इथं उपचार सुरू असून त्यांचीही प्रकृती स्थिर व सुधारत असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. प्रकृती पूर्णपणे सुधारल्यानंतर त्यांनाही लवकरच डिस्चार्ज देण्यात येणार आहे. दोन्ही रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्राथमिक तपासणीनंतर अतिदारू सेवनामुळेच त्रास झाल्याचं स्पष्ट केलंय. विशेष म्हणजे जुनी शेंबळी गावात ग्रामपंचायतीकडून दारूबंदीचा ठराव पारित असून गावात दारू विक्री बंद आहे. त्यामुळे संबंधित इसमांनी सेवन केलेली दारू कुठून आणली याबाबत सखोल तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी दिली आहे. या प्रकरणात आवश्यक माहिती मिळाल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. दरम्यान सटाणा पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गावातील नागरिकांना पोलिसांकडून आवाहन करण्यात आलंय की आपल्या गावात अवैध गावठी दारू बनविणे किंवा विक्री होत असल्याची माहिती तात्काळ पोलिसांना द्यावी. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवून संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी सांगितलंय.